Virar पश्चिमेच्या अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर असलेल्या क्षितिज रिसॉर्टच्या बाजूला एका शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये केळ्यांच्या झाडांची कत्तल केल्याची घटना समोर आलेली आहे. यामध्ये जवळपास 100 ते 125 केळांच्या झाडांची अज्ञात व्यक्तीने कोणीतरी कत्तल करून या ठिकाणाहून पळ काढलेला आहे. एकंदरीतच पाहायला गेले तर या शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि केळं जे घडा आलेली केळांची झाडं होते ते देखील कापण्यात आलेले आहे. कोणीतरी सूडबुद्धीने हे कृत्य केल्याच्या देखील प्रतिक्रिया गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. तर सुभाष किनी आणि प्रकाश किनी या शेतकऱ्यांची 50 गुंठे जागा आहे, ही क्षितिज रिसॉर्टच्या लगत आहे आणि याच जागेवरती त्यांनी केळीचा व्यवसाय जो शेतीच्या माध्यमातून केळीचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. मात्र कोणीतरी अज्ञात व्यक्तीने येऊन काल रात्रीच्या सुमारास या ठिकाणी 100 ते 125 केळीचे झाडं हे पूर्णतः नासधूस केलेले आहेत आणि कापून टाकलेले आहेत. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांवरती मोठं आर्थिक संकट आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या शेतीमधूनच ते उदरनिर्वाह करत असल्यामुळे आता शेतकऱ्यांनी करायचं काय असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. याबाबत Virar पश्चिमेच्या अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. तर पोलिसांनी अधिकचा तपास केल्यानंतरच हे झाडं नेमके कोणी कापली आणि का कापली हे मात्र समोर येणार आहे. परंतु सध्या या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झाले असल्यामुळे शासनाकडून यांना मदत मिळावी अशी मागणी देखील या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तर या पूर्ण घटनेला जबाबदार कोण आहे त्यांच्यावरती देखील कारवाई करावी अशी मागणी देखील हे शेतकरी आता व्यक्त करत असताना पाहायला मिळत आहे. या शेतकऱ्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या देखील आपण पाहूया.
जागा कधीपासनं वडिलापासून आम्ही करतो जागा शेतीच्या बाजूला आणि या जमिनीसाठी मला मारण्यात पण आलं या गाव खाट्यापाड्याने. लोकांनी अख्खं गाव निघालं आणि मारत जमीन आमची आमची स्वतः आमची स्वतःची आहे. बोर्ड बीड सगळं उचकून टाकला, काहीच ठेवलं नाही आणि अजून आम्हाला त्रास आहे. आता आज बघतो तर रात्री 125 झाडं आमचे कापून टाकल्यात, बुडा सागट, काहीच ठेवलं नाही. आता आम्ही जगावं कसं न करावं काय? पोलिसांना सहकार्य पण पाहिजे तसं पोलीस स्टेशनला अर्ज पण आम्ही दिलाय, पण पाहिजे तसा सरकारी मिळत नाही. आता मिळलं त्यांच्या आता मेहरबानी आहे. आता आम्ही करावं काय? आम्हाला विष प्यायची पाली आहे. करायचं काय आम्ही? बायका पोरांना पसवायचं का काय करायचं? आमची शेती एवढीच आहे, दुसरी कुठे शेती? आता उद्या दुसरं कशावर ते एवढं किती 100 सव्वाशे झाडं कापली आणि दुसरी पण आमची झाडं आहेत, रातोरात दुसरी पण कापतील. त्यांचा काय भरोसा आहे या लोकांचा? जो उठला तो आमची जमीन आमची आमची जमीन आहे कुठे? आता आम्ही कसतो तरी आमचीच पाहिजे ना, जमीन आमची पाहिजे का नाही? आता ते सांगताना आमची आम्ही आता आमची जमीन आहे तर आम्हाला पाहिजे. कोर्टात केस पण चालू आहे तरी काय जमत नाही आणि कोर्टात कोणी यायला तयार नाही ते लोक. जमीन आमची हा वडिलाच्या नावावर आहे, केशव रघुनाथ केणी.
सातबारा कोणाच्या नावावर? सातबारा कोणाच्या नावावर?
केशव रघुनाथ केणीच्या नावावर 7-12 आहे, म्हणजे ते आमचे वडील आहेत. आणि आम्ही केबिन बांधलाय, मोटर आहे, सगळं आम्ही शेती करतो, स्वतः मेहनत करतो आणि केली लाण्याच्या मोठे केल्यानं झाडं कापून टाकले. आता रात्री कापली, रात्री कोण आहे इकडे? 100 सव्वाशे झाडं एका रात्रीत कापून टाकले. आता आमचं आहे काय? आता मरायची पाली आहे, आता आम्ही विष प्यायची पाली आलाय आम्हाला. करायचं काय? मी जगू तर कसे जगू?
कोणावर काय संशय?
आता संशय काय कोणावर घ्यायचा? आता ते सांगते आमची, या सांगते आमची. आता रात्री कोणी कापले कोण सांगणार आहे का? नाव ठेवणे सिद्ध कसं होणार?
कुठे आहे शेत?
आमची वडिलोपार्जित जागा आहे, 50.2 गुंठे जागा आहे. पण आता 100 ते 125 झाडं कोणीतरी रात्रीच्या वेळी येऊन कोणीतरी कापली मुळासकट आणि 400 ते 300 झाडं आमची लागवड होती, त्यातली 100-125 झाडं मुळासकट एका रात्रीत कापून टाकले, घड आलेले कापून टाकले. त्याच्यावरतीच आमचा उदरनिर्वाह चालतो. तर आता आम्ही करावं काय? आणि पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिलेला आहे, रितसर कायदेशीर अर्ज दिलेला आहे, पण आम्हाला पाहिजे तसं सहकार्य मिळत नाही. तर आम्ही काय करावं? पुढे आमच्यासाठी कठीण होत चाललंय सगळं.
पोलिसांमध्ये तक्रार दिली?
हा, पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे, अर्ज दिलेला आहे की असं असं झालेलं आहे. पण आता पोलीस किती सहकार्य करतील, काय करतील ते त्यांच्यावरती अवलंबून आहे. आम्हाला सहकार्याची गरज आहे.
कोणी केलंय काय म्हणजे संशय कोणावर?
ते कोणावर आपण सांगू शकत नाही. जमिनीवर किती वेळ भांडण चालूच आहेत. तो सांगतो माझी, कोण ना कोण येतो तो उभा राहतो, हा माझी, ही सांगतो माझी. मग आमचे वडील पहिले कोणाला का बोलायचे ना, त्याचा ते गैरफायदा घेतात आणि आम्हाला त्रास देतात.
सातबारा कोणाच्या नावावर?
सातबारा आमच्या वडिलांच्या नावावरती आहे, केशव रघुनाथ केणी. 50.2 एवढी त्याला आम्ही धारापावती भरतो कायदेशीर. 2023 पर्यंत धारापावती भरलेली आहे कायदेशीर सगळं.
काय मागणी आहे?
आमची मागणी आहे, आमची जागा आहे ती आमच्यावर व्यवस्थित राहावी आणि आम्हाला पुढे असा त्रास होऊ नये, हीच आमची मागणी आहे, दुसरं काही नाही.